एक लाट उभी करण्याची संधी, एक लाट उभी करण्याची संधी त्या ठिकाणी आली होती, ती सोडून द्यायचं आणि जे मोदीच्या विरोधात लढतात आहेत त्यांच्याबद्दल शंका निर्माण करायच्या. एक तर मुख्यमंत्री तुमचा गेला, दुसरा मुख्यमंत्री राहिलाय, त्याला सुद्धा अजेंडा देण्यात आलेला आहे. काय अजेंडा? ते एकीमध्ये बिघाड कर. सांगण्यात आलेला, एकीमध्ये बिघाड कर. तू एकीमध्ये बिघाड केलास तर मे जून मध्ये कुठला तरी गव्हर्नर म्हणून त्या ठिकाणी जाशील. काँग्रेसमध्ये असे बरेच सुपारी बहादूर आहेत हे आपण लक्षात घ्या. काँग्रेसचे अध्यक्ष खरगे यांना असणारा सल्ला आमचा आहे, हे पहिल्यांदा सुपारी बहादूर ओळखा, काँग्रेसमधून फेकून द्या, काँग्रेस तुमची वाढायला सुरुवात होईल. पण या सुपारी बहादुरांना आवरलं नाही तर इलेक्शन नंतर तुम्ही जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात घ्या. आम्ही तर साले फकीर आहोत, कधी या मस्जिदमध्ये कधी त्या मंदिरामध्ये.
प्रयत्न होता, दुसरीकडे तुम्हाला बुरटे चोर अशा वेगवेगळ्या प्रकारे जे बोलत आहे, काय नेमकं कारण आहे? सोबत यायचं आहे की भांडण?
मी मी त्यांच्याबद्दलची कुठली प्रतिक्रिया देणार नाही, कारण की आमचा स्वभाव असा आहे की दोस्ती करायची तर पूर्ण करायची, दोस्तीचा हातही करायचा आणि तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे आणि असं बोलायचं ते त्या त्या पद्धतीच्या प्रतिक्रिया काय द्यावा हे मलाच कळत नाही.